नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत, दिनांक 12 ऑगस्ट, जे हॉल नंबर 1मधलं बोली बीट आहे ते कट्ट्यावर झालं होतं, कारण जास्त माल अवेलेबल होता, तर तो सर्व माल थप्प्या मारून उतरून घेतला. तर त्यानंतर कट्ट्यावर बीट होत आहे. तर त्या कट्ट्यावर झालेल्या बीटामध्ये या गठ्ठ्याचा बाजारभाव 11,310 रुपये, 11,310, 11,455 रुपये काडी, 11,455, 11,600 रुपये काडी, 11,355 गठ्ठा, 11,100, 11,150 गठ्ठा, 11,480 काडी. मुकरा गट्टा आहे 12,000 रुपये, 120 रुपीज KG, 11,200 रुपये हा गठ्ठा, 11,955, 11,955 काडी, 11,955 रुपये, 11,505 रुपये गट्टा, 11,505, 11,450 रुपये काडी, 11,450. 11,450 रुपये. मालांमध्ये थोडेफार डंक लागलेले आहेत, एखादा दुक्का पर्सेंट डंक आहे, त्यामुळे पण थोडेफार माल कमी जातात. 11,370 रुपये काडी, 11,370, 11,355 गठ्ठा. या तुकडीचा बाजारभाव 9,500 रुपये, 9,500. 11,305 गठ्ठा, 11,450 रुपये काडी, 450, 11,600 रुपये काडी, 11,600, 11,600, 11,380 काडी, 11,380, 11,000 गठ्ठा. कोरा माल आहे, ढोल केलेला नाही आहे. 6,800 रुपये, 6,800.
11,395 काडी, 11,395. तर अशा प्रकारे कट्ट्यावर बीट झालेला आहे आणि लाईव्ह बीट पण सुरू आहे गट्ट्यावर. तर सरासरी गठ्ठ्याचे बाजारभाव 10,800, म्हणजे 11,000च्या जवळपास, 11,100 200 कमी जास्त विकलेले आहेत आज. आणि काडीचे बाजारभाव 11,500, 11,000 रुपयापासून ते 12,000 रुपयापर्यंत विकलेले आहेत. सरासरी काडीचे बाजारभाव 11,300, 400, 500 रुपयापर्यंत आहेत. कट्ट्यावर बीट झालेले माल येते, लाईव्ह बीट पण सुरू आहे.
11,475 रुपये, 11,475 रुपये.
तर अशा प्रकारे लाईव्ह बीट सुरू आहे. तर अशाच हळद विषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
105, 11,105.